डॉक्टर धम्मरत्न गायकवाड यांच्या कार्यालयाचे केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले यांच्या हस्ते होणार उद्घाटन. सांगवीत कार्यकर्त्यांची जोरदार तयारी. पिंपरी चिंचवड Republican party of India Athawale गट युवक आघाडी पिंपरी चिंचवड शहर जिल्ह्याचे युवक शहराध्यक्ष डॉक्टर धम्मरत्न गायकवाड यांच्या जनयुवक कार्यालयाचे भव्य असे उद्घाटन सोहळ्याचे शनिवार दिनांक अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता मोठ्या उत्साहात हा सोहळा पार पडणार आहे. या सोहळ्याचे उद्घाटन केंद्रीय सामाजिक न्याय व अधिकारिता राज्यमंत्री तसेच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया चे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार रामदासजी आठवले यांच्या शुभ हस्ते होणार आहे. कार्यक्रमाचे स्थळ शिवशक्ती गार्डन समोर, जय मल्हार नगर चौक, सांगवी, शॉप नंबर चार, शिवशक्ती सोसायटी असे असून उद्घाटनाच्या पार्श्वभूमीवर सांगवी परिसरामध्ये रिपब्लिकन कार्यकर्त्यांची तयारी जोरात सुरू आहे. या कार्यक्रमासाठी अण्णा बनसोडे, विधानसभेचे उपाध्यक्ष श्रीरंग आप्पा बारणे, खासदार मावळ लोकसभा, शंकर जगताप, आमदार चिंचवड विधानसभा, नाना काटे, माजी विरोधी पक्षनेते पिंपरी चिंचवड महानगरपालिका, माजी नगरसेवक प्रशांत शितोळे यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती राहणार आहे. डॉक्टर धम्मरत्न गायकवाड मित्र परिवार यांच्या पुढाकाराने आयोजित या सोहळ्यामुळे शहरातील रिपब्लिकन कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण तयार झाले आहे. नवीन जनयुवक कार्यालय हे तरुण कार्यकर्त्यांसाठी दिशा आणि प्रेरणा देणारे असल्याचे महत्वाचे केंद्र ठरणार असल्याचे धम्मरत्न गायकवाड यांनी सांगितले.